नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहत आहात WADEKAR FARM TECHNICS. तर शेतकरी मित्रांनो, आज मी माझ्या कापसाच्या प्लॉटमध्ये आणि तुम्ही पाहू शकता की हा कापूस एवढा मोठा जो दिसतो हा नऊ फुटाचा अंतर आहे. माझ्याकडे यावर्षी मी ट्रायल बेसिसवर चार फुटापासून तर आठ ते नऊ फुटापर्यंत मी कापसाची लागवड केली आहे वेगवेगळ्या पद्धतीने. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक कापसाची तुम्हाला कोणत्या पद्धतीने लागवड केली, कोणची व्हरायटी लावली आणि त्यामध्ये कसं आपल्याला टनेज आले, कोणत्या अडचणी आल्यात, आपल्याला विशेष म्हणजे कोणत्या अडचणी आल्यात आणि त्याचा आपल्याला फायदा काय झाला आणि टनेज कसं आलं याची मी सविस्तर माहिती देणार आहे. दरवेळेस शेतकरी मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओतून शेती करत असताना आपण कोणत्या चुका करतो, आपल्याला कोणत्या बेसिक अडचणी येतात की ज्या खूप मोठ्या नाहीत, ते मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून की शेतकऱ्यांचं कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न यावं, हाच सर्वात महत्त्वाचा आपला उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा नऊ फुटाचा प्लॉट आहे. ही व्हरायटी जी आहे ही संकेत व्हरायटी, याच्यावर आप-, या प्लॉटमध्ये आपण लागवड केली आहे. जवळपास हा साडेचार पाच एकरचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण नऊ फुटाचं अंतर ठेवलं आहे. सगळ्यात विशेष म्हणजे दोन ठिबकच्या नळीचं दोन नऊ फुटाचं अंतर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की दोन ज्या लाईनीचं अंतर आहे, समजा ही ठिबकची लाईन आहे आणि दोन लाईनी आपण जोडवळ पद्धतीने लागवड केली आहे. या दोन लाईनीचं अंतर जवळपास दीड फूट आहे. ठिबक पासून पाऊण फूट इकडं आणि ठिबक पासून पाऊण फूट इकडं, अशी दीड ते पावणे दोन फुटावर आपण लागवड केली आहे. आणि आता जर हे पाहिलं, ह्या दोन झाडाचं अंतर जर पाहिलं तर आपण आठ फूट, या दोन झाडाचं अंतर आठ फूट अशा पद्धतीने येत आहे. तर आता ह्या, ह्या व्हरायटीमध्ये ही संकेत व्हरायटी असल्यामुळे याची वाढ मोठ्या प्रमाणात आहे. ही सरळ वाण आहे, सरळ वाढी वाढ वाढणारं वाण आहे. याच्यामध्ये, अ, आपल्याला चांगल्या पद्धतीने कापसाची मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. जास्त वाढ झाली असल्यामुळं आपण कापूस आता सध्या वरच्या तारेला अशा पद्धतीने बांधला आहे. तुम्ही पाहू शकताय की काही अर्धा प्लॉट आपण शेंडा मारलाय आणि अर्ध्या प्लॉटला आपण शेंडा मारलेला नाही. अशा पद्धतीने या तारेला आपण सुतुळीने वरी कापूस बांधून घेतला. लास्ट इयरला आपण अशाच पद्धतीने कापूस केला, लागवड केली होती. आपण हीच व्हरायटी आपण सहा ते सात फुटामध्ये केली होती. खूप दाटला होता, आपल्याला बांधायचं स्ट्रक्चर तिथं नव्हतं, तरी आपल्याला एकरी अठरा ते वीस क्विंटल आपल्याला एकरी यामध्ये ॲव्हरेज आलं होतं लास्ट इयरला, मागच्या वर्षी. या वर्षी आपण बांधून वगैरे सगळं सिस्टमॅटिक करण्याचा प्रयत्न केलाय. आज रोजी तुम्ही पाहू शकता स्प्रे शेड्यूल एकदम व्यवस्थित वेळेवर गेले, त्याच्यामुळे कोणत्याही पानावर कसलाही डाग नाही, काही नाही, सगळी पानाची साईज मोठ्या प्रमाणात आहे. आज तुम्ही पाहू शकता जे जुनं पान असून सुद्धा पूर्ण दोन हात कव्हर होत आहेत ह्या पानामुळं. अ, पानाची एवढी जाडी मोठ्या प्रमाणात झाली. काळोखी जर पाहत असाल तर पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला पूर्ण काळोखी आहे. नऊ फुटामध्ये पूर्ण पॅचअप झालेला आहे. पात्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आज जर तुम्ही पाहू शकत असाल तर बॉल सेटिंग, आज आता ही फांटी आहे, याला जर आपण बॉल सेटिंग पाहत असाल तर एक दोन तीन चार पाच छे आणि हे सात, हे सात एका ब्रांचेसला, एका ब्रांचेसला तुम्ही पाहू शकता सात बॉल सात बॉल सेट आहे. अशा पद्धतीने भरपूर ब्रँचेस आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही एक ब्रँच आहे, यालाही आपल्याला सहा ते सात बॉल आपल्याला इथं सेट दिसत आहे. आणि वरच्यापर्यंत जर पाहत असाल तर तुम्हाला पूर्ण पाते सेट झालेले आहेत, पूर्ण मोठ्या प्रमाणात पाते आहेत. पात्यांची गळ एकदम कमी प्रमाणात या प्लॉटवर आपल्याला जाणवली आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की व्हेंटिलेशन, इथं जे मोठ्या प्रमाणात व्हेंटिलेशन भेटतंय, व्हेंटिलेशनमुळं पात्यांची गळ कमी प्रमाणात झाली. आणि स्प्रे शेड्यूलमध्ये खास करून आपण बुरशीनाशकाचा इथं चांगल्या पद्धतीने वापर केला आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केला आहे, ज्याला की आपण संतुलित आहार म्हणून योग्य वेळेवर जे काही आपल्याला न्यूट्रियन्स लागतात, मायक्रोन्यूट्रियन्स लागतात, कॅल्शियम बोरॉनची फ्लॉवरिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस गरज असते त्या टायमाला ॲक्युरेट आपण कॅल्शियम बोरॉन दिलेला आहे. त्या स्प्रेडमध्ये आपल्याला दही या कापसावर जो काही मोठ्या प्रमाणात रोग पडतो या तुमची ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणात होती, त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीचे कीटकनाशक घेतले आहे, जसे की आमिस्टार टॉप असेल, तुमचं दह्यासाठी बावीस टीन एम पंचेचाळीसचं कॉम्बिनेशन असेल, हेक्झाकोनाझोल ट्रायझोल गटातले काही बुरशीनाशक असेल, याच्यातले कोणतेही तुम्ही बुरशीनाशक आपण याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बसल्या, व्यवस्थित शेड्यूल झाला, त्यामुळं कापसाची क्वालिटी आज रोजी एकदम चांगली आहे. एका झाडाला जवळपास आता झाड जर काउंट केलं तर साठ ते सत्तर बोंड, आपण ज्याला बॉल म्हणू, कैऱ्या म्हणू, ते एकदम चांगल्या पद्धतीने सेट आहेत. ड्रॉपिंग कमी प्रमाणात झाली आणि हवा खेळती राहिल्यामुळं सगळ्यात चांगल्या पद्धतीने कापसांची वाढ चांगल्या पद्धतीने झाली आहे, काळोखी चांगली टिकून राहिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपण काय गोष्टी केल्या आणि सगळ्यात विशेष म्हणजे जर आपल्याला या पिकामध्ये आपल्याला आंतरमशागत करायला अजिबात अडचण नाही आली, सगळी मशागत ट्रॅक्टरच्या साह्याने झाली आहे. आठ फूट अंतर असल्यामुळं याच्यामध्ये पूर्ण मशागत ट्रॅक्टरनी झाली आहे. मोगडा असेल, पाळी असेल, रोटाव्हेटर असेल, सगळं ट्रॅक्टरनी झाले. विशेष म्हणजे सगळ्या फवारण्या ब्लोअरनी झाल्या आहेत. फक्त लास्टच्या ही जी फवारणी आहे, आता याला पाच फवारण्या झाल्या आहेत, आतापर्यंत पाच स्प्रे झाले आहेत. पाच स्प्रेमध्ये मागचे हे दोन स्प्रे आहेत ते आपल्याला नळीच्या साह्याने किंवा पेट्रोल फवाऱ्याच्या साह्याने घ्यावा लागलेत, कारण की बाकीचे सगळे जे पहिले तीन स्प्रे झालेले आहेत ते आपल्याला सगळे ट्रॅक्टरच्या साह्याने आपण याच्यावर स्प्रे घेतला. म्हणजे कमी खर्चात कमी लेबरमध्ये आपल्याला आपण हा प्लॉट चांगल्या पद्धतीने उभा केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ शेत ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी भला तो देश भला.